Audio Jungle.
नमस्कार, lokaatma न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना इथून. पत्रकारास जीवे मारण्याची धमकी, गुन्हेगाराच्या भावाची दहशतशाही, Raju Chavan विरुद्ध कठोर कारवाईची मागणी. जालना. सत्य मांडणं म्हणजे गुन्हा आहे का, हा प्रश्न सध्या जालना जिल्ह्यात गाजत आहे. मौजे पुणेगाव येथील गंभीर गुन्ह्यात अडकलेला अरविंद भाऊसाहेब चव्हाण यास जिल्हा प्रशासनाने एक वर्षासाठी हद्दपार केली. ही वस्तुनिष्ठ माहिती पत्रकार गणेश सातपुते यांनी महाराष्ट्र GBS news या डिजिटल यूट्यूब चॅनलवर प्रसिद्ध केली. मात्र सत्याचे धार वार सहन न झाल्याने अरविंदचा सक्का भाऊ राजू भाऊसाहेब चव्हाण याने चक्क पत्रकारास फोन करून शिवीगाळ करत तुला जीवे मारून टाकीन अशी धमकी दिली. तू लयच पत्रकार झाला का, तुला दाखवू का माझा झटका, तुला मारून टाकीन, हे शब्द केवळ रागाचे नाही तर गुन्हेगारी मानसिकतेचा प्रत्यक्ष पुरावा आहेत. या प्रकरणामुळे ना पत्रकाराच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे, तर कायद्याला आणि माध्यम स्वातंत्र्याला आव्हान दिलं गेलं आहे. पत्रकार गणेश सातपुते यांनी तात्काळ तालुका पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली असून सदर प्रकरणात NCR नोंदणी करण्यात आली आहे. मात्र NCR पुरेशी नाही, तर FIR दाखल करून कठोर गुन्हेगारी कारवाई करणे आवश्यक आहे. हा प्रकार पत्रकारितेच्या गळेकापू गुन्हेगारीचे जिवंत उदाहरण आहे. बातमी न पसणाऱ्या गुन्हेगाराच्या नातेवाईकाकडून पत्रकारांना धमकवणे म्हणजे लोकशाहीचा मूलभूत स्वातंत्र्यावर हल्ला आहे. पत्रकार संघटनाचा ठाम इशारा आहे, जर प्रशासनाने अशी प्रकरणं दुर्लक्ष केली तर गुन्हेगाराचे मनोबल वाढेल आणि सत्य मांडणारे पत्रकार धोक्यात येतील. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.